14, 40 and 41वर. 40वर आहे ॲप्लिकेशन ऑफ पायथॅगोरस थेरम. तर पायथॅगोरसचं ॲप्लिकेशन म्हणजे उपयोजन हे वगळलेलं आहे. त्याच्यानंतर आहे 41, पूर्ण पेज वगळलेलं आहे.
42 सुद्धा वगळलेला आहे. 43मध्ये, पेज नंबर 43मध्ये प्रॅक्टिस सेट 2.2मध्ये 1, 2, 3, 4 अँड 5 हे एक्झाम्पल वगळलेले आहे. त्याच्यानंतर page number 44, problem number 6, 1मध्ये 6 and question number 6 हा सुद्धा वगळलेला आहे. त्याच्यानंतर 45 या पेजवरती आहे 8, 9, 12 हे प्रॉब्लेम वगळलेले आहेत. 46 वरती आहे 17 अँड 18 हे वगळलेले आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला आता पेज नंबर हा 75 याच्यामध्ये हा थेरम वगळलेला आहे. Theorem of angle between tangent and secant हा महत्त्वाचा थेरम होता, परंतु हा थोडासा वेळ लागतो याला, त्याच्यामुळे वगळण्यात आलेला आहे बहुतेक. त्याच्यानंतर पेज नंबर आहे 76 वरती हाच थेरम पूर्ण वगळलेला आहे, टोटल पेज पूर्ण. त्याच्यानंतर पेज नंबर 77 टोटल पेज वगळलेला आहे. त्याच्यानंतर पेज नंबर 78 टोटल पेज वगळलेला आहे. त्याच्यानंतर 79 हे सुद्धा पेज वगळलेलं आहे. त्याच्यानंतर 80, पेज नंबर 80 टोटल पेज वगळलेला आहे. पेज नंबर 81 सुद्धा वगळलेला आहे. 82 हे सुद्धा वगळलेलं आहे. त्याच्यानंतर पेज नंबर 83वर प्रॉब्लेम सेट 3मध्ये 7 हे क्वेश्चन वगळलेलं आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण जाऊया पेज नंबर 114, सॉरी 116वर. 116 पासून ते 116, 117 हे टोटल पेज वगळलेले आहे. 118, 119, 120, 11120 हे सुद्धा वगळलेलं आहे. 121 हे सुद्धा वगळलेलं आहे पेज. याच्यामध्ये हा प्रॉब्लेम सेट आहे बरं. त्याच्यानंतर याच्यामध्ये 122 या पेज नंबरवरती आहे 6, 7, 8 हे प्रॉब्लेम वगळलेले आहेत. प्रॉब्लेम सेट 5वर प्रॉब्लेम नंबर 4 वगळलेला आहे. त्याचप्रमाणे 2मध्ये हे सब क्वेश्चन आहेत 1, 2, 3 हे सुद्धा वगळलेले आहेत. त्याच्यानंतर पेज नंबर 123, 123वर क्वेश्चन नंबर 9, 10, त्याचप्रमाणे 22 हे वगळलेले आहेत. त्याच्यानंतर ट्रिग्नोमेट्रीमध्ये बघा पेज नंबर 132 टोटल पेज वगळलेला आहे हे पूर्ण. त्याच्यानंतर 133 हे सुद्धा पेज वगळलेलं आहे, टोटल पेज. 134 टोटल पेज वगळलेला आहे. 135 हे सुद्धा पेज वगळलेलं आहे. 136 हे सुद्धा पेज वगळलेलं आहे. त्याचप्रमाणे 137 हे पेज वगळलेलं आहे, टोटल पेज. त्याच्यानंतर हे तर पूर्ण चॅप्टर वगळलेलं आहे. तर अशा प्रकारे हे वगळलेला भाग या व्हिडिओ सेटमध्ये आपण पाहिलेला आहे. हे पूर्ण शेवटपर्यंत पहा, पाहिलेलंच आहे तुम्ही. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. याच्यानंतर तुम्हाला मी ते वेबसाईट देणार आहे त्याची, ज्याच्यामध्ये तुम्हाला PDF file करून मिळेल. ठीक आहे.